गुरुचरित्र पारायण करण्याची खूप इच्छा आहे, पण नियमांची भीती वाटते. तर या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत अतिशय साधे व सोपे नियम गुरुचरित्र पारायण करताना पाळायचे शेअर करणार आहे. तुम्ही महिला असाल, पुरुष असाल, मुलं असाल, मुली असाल, अगदी कोणीही नियमांना न घाबरता निसंकोचपणे तुम्ही गुरुचरित्राचं पारायण कराल हा व्हिडिओ बघितल्यानंतर, एवढी खात्री मी तुम्हाला देऊ शकते. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त जर तुम्ही 7 दिवसांचे गुरुचरित्र पारायण करत असाल तरी सुद्धा तुम्हाला हेच नियम पाळायचे आहेत. या अगोदर तुम्ही कधी गुरुचरित्र पारायण केलेलं नसेल, तुम्ही पहिल्यांदाच करण्याचा विचार करत असाल तरी सुद्धा नियमांना न घाबरता निसंकोचपणे तुम्ही गुरुचरित्र पारायण कराल आणि तुम्हाला त्या पारायणाचे अनुभव सुद्धा येईल, ही सुद्धा खात्री मी तुम्हाला देते. आणि हो, गुरुचरित्र पारायण म्हटलं की बरेच ताई व दादा विचारतात की आम्हाला खाली बसता येत नाही, जमिनीवर आम्हाला खाली झोपता येत नाही, मग बेडवर कसं झोपायचं, किंवा खाली बसून वाचता येत नाही तर मग खुर्चीवर वगैरे बसून वाचलं तर चालतं का, किंवा अजून बरेच प्रश्न आहेत. त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जातील. आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न की जे खूप लोक घाबरतात की गुरुचरित्र पारायण करताना काय खायचं काय नाही, हे एकच धान्य खायचं का, मग ही भाजी खाऊ शकते मग का, मग ती डाळ खाऊ शकते का, मग मी पोळीच खाऊ शकते का, भाकरीच खाऊ शकते का, तर याचं सुद्धा उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. तर बघा, सगळ्यात अगोदर गुरुचरित्र पारायण करताना तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. 7 दिवसांचं किंवा 3 दिवसांचं पारायण करा, तेवढे दिवस तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. गुरुचरित्र पारायण करत असताना 7 दिवस तुम्हाला परान्न घ्यायचं नाहीये. परान्न म्हणजे काय की तुम्हाला बाहेरचं कोणाचं खायचं नाहीये. आता तुमच्या घरात तुम्ही बिस्किट वगैरे हे आपण जे काही विकत आणलं तर ते आपण खाऊ शकतो, काही हरकत नाही. आपल्या घरामध्ये आई, वहिनी, बहीण जे कोणी असेल घरामध्ये त्यांनी स्वयंपाक केलेला जो आहे तो आपण खाऊ शकतो, तो टिफिनमध्ये नेऊ शकतो, तो बाहेर नेऊन ऑफिसच्या तिथे खाल्ला वगैरे तरी सुद्धा चालतो. आणि हो, या 7 दिवसांमध्ये पारायण काळामध्ये जर तुम्हाला कोणी सवाष्ण वगैरे बोलवलं किंवा कुठे प्रसादासाठी वगैरे बोलवलं तर ते तुम्ही खाऊ शकता. कुठे प्रसाद वगैरे जो खाल्लेला असतो ना तो परान्न नसतो. परान्न म्हणजे तुमचे मित्रमंडळी किंवा तुम्ही हॉटेलमध्ये जाऊन असं शौकने खाताय की चला मला पार्टी करायची, हॉटेलमध्ये खाणार, किंवा कोण्या नातेवाईकाच्या वगैरे घरी गेले तर हे परान्न झालं. तर ह्या गोष्टी 7 दिवसामध्ये आपल्याला टाळायच्या आहेत. आता जे लोक ऑफिसला जातात तर त्यांनी 7 दिवस थोडंसं लवकर उठा, तुमच्याकडे वेळ नाहीये तर पण घरून डब्बा न्या आणि तिथे खाण्याचा प्रयत्न करा. किंवा मग तुम्ही ऑफिसला जाण्यापूर्वी घरीच काहीतरी खा, मग ऑफिसला वगैरे जा आणि ऑफिसवरून आल्यानंतर घरीच जेवण करा. दुसरं तुम्ही हे असं करू शकता, पण बाहेरचं वगैरे शक्यतो खाऊ नका, कारण त्याच्यामध्ये कांदा लसूण याचा वापर केलेला असतो.
तिसरा नियम म्हणजे या 7 दिवसामध्ये तुम्हाला कांदा, लसूण, नॉनव्हेज हे पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. तुमच्या घरातील इतर मंडळींनी कांदा लसूण खाल्लं तर चालतं, फक्त जे गुरुचरित्र पारायण करत आहेत त्यांनी कांदा लसूण हे खायचं नाही. आणि नॉनव्हेज जे आहे ते तुम्ही तर नाहीच नाही खायचं, पण तुमच्या घरातील मंडळींनी सुद्धा नाही खायचं. गुरुचरित्र पारायण करताना हा एक नियम घरातील सर्वांनी पाळायचा आहे की घरामध्ये नॉनव्हेज कोणीच खायचं नाही आणि घरामध्ये 7 दिवस बनवायचं सुद्धा नाहीये. बाकी कांदा लसूण घरातील इतर मंडळींनी खाल्ला तर चालतो, पण त्यांनी सुद्धा जर पाळलं हे 7 दिवस सात्विक जेवण त्यांनी सुद्धा खाल्लं कांदा लसूण विरहित, तर हे अतिशय उत्तम आहे. पण बऱ्याच वेळेला हे शक्य होत नाही आणि हे विचारलं जातं की मग त्यांना खाऊ घालू शकतो का, तर हो, तुम्ही घरातील इतर व्यक्तींना कांदा लसूण देऊ शकता. पुढचा नियम म्हणजे 7 दिवस पारायण करत असताना तुम्हाला खाली सतरंजी टाकून, घोंगडी टाकून किंवा चटई टाकून फरशीवर झोपायचं आहे. बेडवर झोपायचं नाहीये, गादीवर झोपायचं नाहीये, सोफ्यावर सुद्धा झोपायचं नाहीये. आता आपल्यापैकी बरेच जण असे आहेत की त्यांना डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की फरशीवर झोपायचं नाही किंवा खाली बसायचं नाही. मग अशा वेळेला तुम्ही काय करू शकता, बेडवरची गादी जी आहे ती काढून टाकायची, त्या बेडवर घोंगडी, चटई किंवा सतरंजी टाकायची आणि मग बेडवर तुम्ही झोपू शकता. फक्त गादी काढून त्यावर जे आपण फरशीवर टाकणार होतो झोपायला ते टाकायचं आणि त्यावर झोपायचं. आता सेम वाचनाचा सुद्धा प्रश्न येतो की आम्हाला खाली बसता येत नाही, मग गुरुचरित्र ग्रंथ कसा वाचन करावा. मग अशा वेळेला तुम्ही टेबल खुर्चीवर बसून ग्रंथ वाचन केलं तरी सुद्धा चालतं. इथे बऱ्याच वेळेला एक प्रश्न विचारला जातो की आमचं देवघर जे आहे ते भिंतीला टांगलेलं आहे, मग आम्ही पारायण कसं करायचं, उभ्यानं वाचायचं का? तर नाही, भले देवघर वरी असेल, दिवा वगैरे तिथे लावा आणि तुम्ही खाली बसून फरशीवर बसून वाचलं तरी सुद्धा चालेल, किंवा तुम्हाला बसता येत नसेल तर टेबल खुर्ची तिथे घेऊन तुम्ही बसून वाचलं तरी सुद्धा चालेल. गुरुचरित्र पारायण शक्यतो तुम्ही जिथे पूजा मांडणी केली असेल तिथे बसून करा. तुम्ही जर पूजा मांडणी केली नसेल तर देवघरासमोर बसून गुरुचरित्र पारायण करा. पण हे दोन्हीही तुम्हाला शक्य नसेल तर घरामध्ये जिथे कुठे पवित्र जागा आहे की ती जागा 7ही दिवस तुम्ही तिथे ग्रंथ ठेवला तर कोणी हलवणार नाही, तिथे जास्त लागालाग शिवाशिव वगैरे ह्या गोष्टी होणार नाहीत, कचरा वगैरे किंवा पारशाणे कोणी तिथे शिवणार नाही. तर अशा जागेवर घरामध्ये कुठेही तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करू शकता. पण जिथे कुठे तुम्ही पारायण करत आहात तर तीच जागा तुम्हाला 7ही दिवस ठेवायची आहे. पहिल्या दिवशी जे आसन तुम्ही बसायला घेणार तेच आसन तुम्हाला 7ही दिवस घ्यायचं आहे आणि पहिल्या दिवशी ज्या वेळी तुम्ही वाचन करताय त्याच वेळेला तुम्हाला 7ही दिवस वाचन करण्याचा प्रयत्न करायचा आहे. पण काही कारणाने 7ही दिवस आता त्याच वेळेला वाचायला जमलं नाही, कधीतरी काहीतरी अडचण आली, इमर्जन्सी आली, तर तुम्ही थोडासा वेळ इकडे तिकडे गेली, कधीतरी समजा सकाळी वाचन तुम्ही रोज करता पण त्या दिवशी जमलं नाही, मग त्या दिवशी तुम्ही दुपारी वाचलं किंवा सायंकाळी वाचलं तर ते चालतं. पण आज सकाळी वाचलं, उद्या दुपारी वाचलं, परवा सायंकाळी वाचलं तर असं करू नका. वेळ एक ते एकच ठेवण्याचा प्रयत्न करा.
पुढचा नियम म्हणजे गुरुचरित्र पारायण करत असताना तुमच्याकडे जागा असेल, घर मोठं असेल, 7 दिवस पूजा मांडणी तुम्ही तशीच ठेवू शकत असाल तर तुम्ही पूजा मांडणी करा. पण बाकी तुमचं घर छोटं आहे, घरात लहान मुलं आहेत, तुम्ही 7 दिवस पूजा मांडणी ठेवू शकत नाही, तर मग तुम्ही देवघरासमोर बसून पारायण केलं तरी सुद्धा चालतं, काहीही हरकत नाही. 7 दिवस पारायण करत असताना सात्विक जेवण जेवण्याचा प्रयत्न करा. वरण, भात, भाजी, पोळी हे खायचं, कांदा लसूण खायचा नाही. पण बाकी एकच भुक्त राहायचं, एकच धान्य खायचं, हो हे नियम पाळले तर अतिशय उत्तम, सोन्याहून पिवळे, तुमच्यासारखे भाग्यवान तुम्हीच आहात. पण आजकाल आपल्याला गोळ्या असतात, आजकाल एवढे कडक नियमांचं पालन करणं बऱ्याच जणांना शक्य होत नाही, बऱ्याच जणांना काही गोष्टी सहन होत नाहीत, बऱ्याच जणांना बऱ्याच गोष्टींची ॲलर्जी असते, डॉक्टरांनी काही रिस्ट्रिक्शन सांगितलेले असतात, काही आजार पण असू शकतं, प्रत्येकाच्या काहीतरी वेगवेगळ्या समस्या असू शकतात. म्हणून वरण, भात, भाजी, पोळी तुम्ही 7 दिवस खाल्ली तरी सुद्धा चालतं. कारण बघा, देव आपली भक्ती बघतो, देव आपलं स्वच्छ मन, आपलं शुद्ध अंतकरण बघतो. देव तुम्ही नाही तर एवढं सगळं पाळलं आणि तुमच्या मनात तुम्ही दुसऱ्यांबद्दल वाईट विचार करताय तर तुमच्या त्या सेवेला काहीही अर्थ नाही. आणि दुसरं एक की मग मी असं केलं नाही, मी तसं केलं नाही तर देव माझं काहीतरी वाईट करेल, माझ्या घरात माझ्या आयुष्यात काहीतरी वाईट होईल, देव मला शिक्षा देईल, तर नाही, असं काही होणार नाही. कारण देव कधीच कोणाचं वाईट करत नाही. आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं. त्याच्यामुळे देवाला दोष देणं हे पूर्णपणे बंद करा. दररोज ग्रंथ वाचन झाल्यानंतर पोथीला काहीतरी गोडाचा, फळाचा नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर महाराजांची आरती करून तुम्हाला आसन सोडायचं आहे. आपलं आसन उचलून वगैरे तुम्हाला ठेवायचं आहे. या 7 दिवसांमध्ये पारायण काळात जर तुम्हाला मासिक पाळी आली तर तुमच्या घरातील इतर मंडळींनी वाचन केलं तरी सुद्धा चालतं, काही हरकत नाही. पण घरामध्ये कोणी वाचणारं नसेल तर एखाद्या गुरुजींकडून किंवा तुमचे बाहेर कोणी मित्रमंडळी, नातेवाईक असतील त्यांच्याकडून तुम्ही वाचन करून घेतलं तरी सुद्धा चालतं. पण तो ग्रंथ जो आहे किंवा जे पारायण आहे ते अर्धवट सोडू नका, अर्धवट ठेवू नका. सेम तुम्हाला जर सुतक वगैरे काही आलं तर गुरुजींकडून किंवा जे तुमचे मित्रमंडळी वगैरे आहेत, जे त्यांचं आणि तुमचं आडनाव सेम नाहीये, गोत्र एक नाहीये, अशांकडून तुम्ही ते वाचन करून पूर्ण करून घेऊ शकता पारायण, पण अर्धवट सोडू नका. पण ठीक आहे, तुम्हाला गुरुजीकडूनही शक्य झालं नाही, मित्रमंडळींकडूनही शक्य झालं नाही, तर मग ते तसंच राहू द्या, त्याला लागलाग शिवाशिव करू नका. आणि जेव्हा तुमचं सुतक संपेल त्यानंतर ती पूर्णपणे पूजा उचलून टाका आणि त्याच्यानंतर परत एकदा तुम्ही 7 दिवसांचं पारायण जे आहे ते सुरू करा आणि ते पूर्ण करा. आणि महाराजांना माफी मागा, तुमचा प्रॉब्लेम सांगा की असं असं झालं होतं, त्यामुळे माझं पारायण अर्धवट राहिलं होतं आणि आता ते मी पूर्ण करत आहे. गुरुचरित्र पारायण करत असताना दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये वाचन करू नका, कारण ही दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ आहे. आणि तुमच्या ज्या काही गोळ्या असतील, ज्या रुटीनमध्ये डॉक्टरांनी तुम्हाला सांगितलेल्या आहेत खाण्यासाठी वगैरे, त्या सगळ्या गोळ्या तुम्ही जशाच तशा हे पारायण करताना घेऊ शकता.
गुरुचरित्र पारायण करत असताना मध्ये जर एखादा उपवास आला, जसं की एकादशी आली किंवा तुम्हाला सोमवारचा उपवास असेल, मंगळवारचा उपवास असेल, तर तो उपवास तुम्ही करू शकता आणि त्या उपवासाला तुम्ही म्हणजे उपवासाचे फराळाचे पदार्थ आहेत ते सुद्धा तुम्ही खाऊ शकता, काहीही हरकत नाही. गुरुचरित्र पारायण करत असताना मध्ये अमावस्या आली तरी सुद्धा काही हरकत नाही. फक्त काय आहे ना की असं म्हटलं जातं की अमावस्येच्या दिवशी पारायणाची सुरुवात करायची नाही आणि अमावस्येच्या दिवशी पारायणाचं उद्यापन सुद्धा करायचं नाही, फक्त ही गोष्ट आहे. बाकी पारायण करत असताना मध्ये अमावस्या पौर्णिमा आली तर काहीही हरकत नाही. शक्यतो गुरुचरित्र पारायणाची सुरुवात जी आहे ती शनिवारी करा, जेणेकरून समाप्ती जी आहे ती शुक्रवारी येईल. पण साक्षात गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे, मन असता पवित्र सदा सर्व काळ वाचावे श्री गुरुचरित्र. जेव्हा तुमच्या मनामध्ये ओढ निर्माण होईल महाराजांबद्दल की मला गुरुचरित्र पारायण करायचंच आहे, तर त्या दिवशी त्या वेळेला तुम्ही पारायणाला सुरुवात केली तरी सुद्धा चालू शकते, काहीही हरकत नाही. गुरुचरित्र पारायण करण्यासाठी तुमच्याकडे जर केंद्रातील ग्रंथ असेल, स्वामी समर्थ केंद्रातील ग्रंथ असेल तर अतिशय उत्तम. महिला, पुरुष, मुलं, मुली अगदी प्रत्येक जण हे पारायण करू शकता. पण तुमच्याकडे केंद्रातील ग्रंथ नसेल तर बाहेर जो मोठा ग्रंथ मिळतो तर त्या ग्रंथातून तुम्ही पारायण केलं तरी सुद्धा चालू शकतो. पण बाहेरचा जो मोठा ग्रंथ आहे तो वाचन करण्यासाठी रोज 3.5 ते 4 तास लागू शकतात. शेवटी वाचनाच्या स्पीडवर आहे. मी माझ्यावरून सांगते की मोठा जर ग्रंथाचं पारायण केलं तर 3.5 ते 4 तास रोज तुम्हाला 7 दिवस वाचावं लागतं. आणि जर केंद्रातला ग्रंथ आपण पारायणासाठी घेतला तर रोज 2 ते 2.5 तास वाचन करावं लागतं. 7 दिवसांचं पारायण केलं तर 7व्या दिवशी उद्यापन करायचं आहे, म्हणजे पारायणाची सांगता करायची आहे. आणि 3 दिवसांचं जर पारायण केलं तर तिसऱ्या दिवशी तुम्हाला सांगता करायची आहे. गुरुचरित्र पारायणाच्या उद्यापनाला 3 नैवेद्य तुम्हाला वाढायचे आहेत. त्यातील एक नैवेद्य जर तुम्हाला गाय मिळाली तर गायीला खाऊ घाला, पण गाय नाही मिळाली तर आपण घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून ते नैवेद्य जे आहेत ते ग्रहण करायचे आहेत. गुरुचरित्र पारायणाच्या उद्यापनाला एखादं जोडपं तुम्हाला मिळालं तर त्यांना आवर्जून जेवू घाला, पण जोडपं नाही मिळालं तर एका कुटुंबाचं एका दिवसाचं 3 वेळचं जेवण व्यवस्थित होईल किंवा 2 वेळचं जेवण व्यवस्थित होईल एवढा शिदा बाजूला काढून ठेवा आणि